राजकारणामध्ये कधी काय होईल, कधी कोण काय करेल, नेमकं कधी कुठली घटना घडेल हे शरद पवारांना चांगलंच माहिती आहे असं लोक जाणकार हे बोलतात. आणि आता विधानसभेच्या माध्यमातून एक पश्चिम महाराष्ट्रामध्ये गोष्ट व्हायरल झाली होती, ते म्हणजे काय की जिकडं म्हातारं फिरतो या तिकडं चांगलं होतंय. म्हणजे ज्या ठिकाणी शरद पवार फिरतात त्या ठिकाणी काहीतरी वेगळंच होतंय हे लोकांनाही माहित आहे. हा मग त्याच्या पूर्वी बघा, यावेळेस विधानसभेला शरद पवारांनी जे जुने पत्ते आहेत, जे जुने कार्यकर्ते त्यावेळेस त्यांचं आज वय साठ पासष्ट वर्ष आहे, त्यांनी अशा लोकांना भेट घेतल्या, कारण त्यातून एकच गोष्ट समोर होती, ते म्हणजे काय की आपले जी हानी झाली आहे ते मतलब पट्टा निर्माण झाला आहे तो भरून काढण्याकरता त्यांनी जुने संवगडी सोबती त्यांनी गोळा केले होते. पण या एवढ्या चाणक्याला, एवढ्या माहितीदार माणसाला आपण विधानसभेला पराभूत होणार आहोत, आपलं काहीही चालणार नाही विधानसभेला, हे त्यांना माहिती होतं. तुम्हाला प्रश्न पडला असेल त्यांना कसं काय माहिती होतं? बघा, ज्या वेळेस आतापर्यंत प्रत्येक वेळेस ज्या ठिकाणी स्वार्थ, ज्या ठिकाणी आपला फायदा होणार नाही त्या ठिकाणी कधीच पवार गेले नाही. आता शरद पवारांची ज्या वेळेस मुद्दा चालू होता तो म्हणजे मुख्यमंत्री पदाचा आघाडीमध्ये, त्यावेळेस शरद पवारांनी सुप्रिया सुळेंचं नाव पुढे नाही केलं, त्यांनी नाव पुढे केलं जयंतराव पाटलांचं, रोहित पवारांचं, हे त्यांनी अशा लोकांचं नाव पुढे केलं. पण त्यांनी नंतर सांगितलं की आम्हाला मुख्यमंत्री पदाची काही लालसा नाही, ओढ नाही, नको आहे आम्हाला, तुम्हीच घ्या. त्या गोष्टी असतील, जागेविषयीच्या गोष्टी असतील, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या की कुठेतरी असं वाटायला लागतं की शरद पवारांना हे माहिती होतं की आता आपली सत्ताच बसणार नाही, तर मुख्यमंत्री म्हणून आपले सुप्रिया सुळे कशी का होईल? मग एवढा सगळा अंदाज असताना आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक ज्या वेळेस झाली त्यानंतर ज्यावेळेस ईव्हीएम मशीनचं ज्यावेळेस मॅटर येतं त्यावेळेस प्रत्येक त्या विरोधी पक्षामधील नेता असेल तो प्रत्येक येऊन बोलू लागला, घोळ आहे, रद्द करा, चुकीचं आहे. पण त्यावेळेस शरदचंद्रजी पवार बिलकुल शांत होते, त्यांनी त्या विषयावरती कधी काहीच नाही बोललो, कारण त्यांनाही माहित होतं ह्या घोळ हा ह्या मशीनचा नाही, घोळ हा आपल्याच झालाय आणि आपला बट्ट्या बोळ हा ह्या मतदारांनी केलाय. आणि त्यामधूनच त्यांनी तीन चार एक समीकरण उभा करायचा प्रयत्न केला महाराष्ट्रामध्ये.
पहिलं समीकरण होतं जरांगे पाटलांचं, थोडंसं फेल झालं आणि जे त्यांच्या मागची गर्दी कमी झाली त्यानंतर ही गोष्ट होणारच नाही. त्याच्या पाठीमागे लागून काय फायदा हे शरद पवारांना अगोदरच माहित आहे. आता विषय असा येतो, शरद पवारांना सत्ता कुणाची असो, सत्तेमध्ये आपली माणसं असायला पाहिजे, हे आताच नाही, खूप मागपासूनचं हे रेकॉर्ड आहे. आता मागच्या वेळेस अजित पवार आले, अजित पवार शरद पवारांनी सांगितले म्हणून आले हे अजित पवारांनी सांगितलं होतं आणि त्यावेळेस अजित पवार उपमुख्यमंत्री होते आणि आत्ता पण अजित पवार उपमुख्यमंत्री पद आहेत. त्यांचेच माणसं हे सध्या सरकारमध्ये आहेत, ही गोष्ट विसरू नका. दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळेस भाजपला गरज नसताना ह्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला तेच शरदचंद्र पवार होते. त्यांना माहित होतं आज सत्ता आपली बसणार नाही, सत्ता यांची बसणार आहे, पण यांच्याकडनं आपल्याला चांगला फेवर भेटला पाहिजे म्हणून त्यांनी ही खेळी खेळली आणि त्यांनी उद्धव साहेबाचं बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी त्यांनी त्यांना साथ दिली, बिनशर्त पाठिंबा दिला. ह्या घटना महाग घडल्या होत्या. पण यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस मोदींचा दौरा त्यांनी ठेवला होता बारामतीमध्ये. का ठेवला होता? कारण त्याचं एकच दावायचं होतं की आम्ही तुमच्या सोबत आहोत, आपलं जे काही आहे ते राजकीय आहे, वैयक्तिक काही नाही, हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. म्हणजेच जे शरद पवार बाहेरून दाखवतात ते आतून आहेतच नाही. ज्याप्रमाणे बघा त्यांच्याच स्टेजवरून ते ज्ञानेश महाराव नावाच्या एका सदग्रहस्थानं बोललं होतं की घरामध्ये दिवस मावळायला, घरामध्ये आपले लेकरं बाळं सुना बायका असताना एखादा कोणीतरी लंगोट घालून फिरतो, त्यांनी असा उल्लेख केला होता तो म्हणजे स्वामी समर्थांचा. आपण त्यांच्याच शरद पवारांच्याच घरामध्ये त्यांचीच मंडळी त्यांची पूजा करते, अशा गोष्टी समोर आल्या. म्हणजे लोकाला दाखवा पाहिजे काही त्या गोष्टी करतात पण ते आतून तसे नसतातच. हे शरदचंद्र पवार ज्यावेळेस आता सध्या सत्तेमध्ये त्यांना माहित होतं की काही होऊ द्या सत्ता आपली बसणार नाही, म्हणून जो प्रयत्न करायला हवा होता तो तरी प्रयत्न केला, पण त्यांना अंतिम गोष्ट माहितीच होती की सत्तेमध्ये आपण असणारच आहोत, कारण सत्तेमध्ये आपण नसेल तर आपल्याला कुत्रं विचारणार नाही. हे काही दिवसापूर्वी जयंत पाटलांना बोललं होतं की आपण सत्तेमध्ये नसेल तर आपल्याला कुत्रं विचारणार नाही, म्हणून सत्तेमध्ये त्यांचे लोक आहेत अजून. आणि सत्ता कशी का असेना त्यांच्याच कुटुंबामध्ये अजूनही आहे आणि अजितदादा हे उपमुख्यमंत्री म्हणून सध्या कार्यरत आहेत.
मग आता हे असं होणार आहे, होणार नव्हतं हे पवारांना अगोदरच माहिती आहे. फक्त इथे विषय काय येतो, इथे विषय फक्त एकच येतो की पवार साहेबांना फक्त द्वेष हा तो आहे म्हणजे देवेंद्रजी फडणवीसावरती आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये गृहमंत्री पद फडणवीसांना भेटायला नको आहे आणि ते मुख्यमंत्री व्हायला नको आहे, हेच फक्त त्याचं दुखणं आहे. त्यांच्या अवघड जागचं दुखणं म्हणजे माननीय देवाभाऊ. आता देवाभाऊला बघितल्यावर यांची एवढी का टरकते, ते देवाभाऊला एवढं का भितात, हा एक महत्वाचा या ठिकाणी प्रश्न येतो की शरद पवारांना राजकारणाचे चाणक्य मानतात त्यांचेच काही लोक, तरीही त्यांची का टरकते देवेंद्र फडणवीसाला बघितलं बघितलं विषय हा आहे. कारण देवेंद्र फडणवीसांनी जे पवारांना जमलं नाही आणि कधीच त्यांना जमू शकत सुद्धा नव्हतं ह्या गोष्टी त्यांनी करून दाखवलेल्या आहेत. ते सत्ता पलट असो, फोडाफोडी असो, सगळ्यात मोठं त्यांच्या नाकावर ठिचून त्यांचा पक्ष, चिन्ह आणि चाळीस चाळीस आमदार ते बाहेर घेऊन आले, त्यावेळी दाखवून दिलं कुटनीती डाव काय असेल ते फक्त पवार नाही खेळू शकत, त्याच्या तरी कितीतरी पटीनं हे देवेंद्र फडणवीस सुद्धा करू शकतो, करून दाखवलंय. आणि लोकसभेला एवढी बेकार हार होऊन सुद्धा त्यांनी हे दाखवून दिलंय हा योद्धा कधी खचणार नाही, म्हणून त्यांना नवीन उभारी घेऊन दोनशे बत्तीसच्या आसपास मनुष्यबळ हे तुझं घेऊन गेलं आणि यांच्याकडे विरोधी पक्ष ठेवला नाही, अशी अवस्था त्यांनी आणली. म्हणून देवेंद्र फडणवीस विरोधामध्ये फक्त शरद पवार आहेत, जाती धर्माचा विषय तिथे येत नाही. जर असं असलं असतं तर त्यांनी गडकरीला कधीतरी दार धरलं असतं, पण त्यांनी हे म्हणतात गडकरींनी पी एम व्हावा, सी एम व्हावा, कारण त्यांचा विरोध हा देवेंद्रजींना आहे. कारण काय, कुणीतरी असेल महाराष्ट्रामध्ये त्यांनी शरद पवाराचं दुकान बंद केलंय, त्यांनी शरद पवारांना त्यांनी बंद केलंय, शरद पवारांनी डोके हँग केलंय आणि ज्यांनी शरद पवारांच्या बरोबर त्यांचं राजकारण संपवलंय, जो कोणी असेल तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. यामध्ये बघा म्हणजे संभाजी ब्रिगेड जी संघटना आहे त्यामध्ये थोडं आम्ही सुद्धा यावेळेस होतो आमच्या तरुण वयामध्ये, कॉलेजच्या वयामध्ये. त्यातून फक्त एक गोष्ट ते समोर करतात ते म्हणजे काय, देववाद जो आहे त्यातनं तरुणांना दूर करायची कामं ते करतात आणि ते दाखवून येतात की शिवाजी महाराजाच्या विरोधामध्ये हे पेशवे होते किंवा ब्राह्मण समाज होता, ब्राह्मण समाज कसा दुश्मन आहे हे दाखवायचे काम ते संघटना करतात आणि त्या संघटना ह्या पवारांच्याच आहेत.
मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या की फक्त एक गोष्ट समोर येते, ज्याप्रमाणे तुम्ही पहिलं गोष्ट जरांगे पाटलांना पुढे आणलात, परत तुम्ही बाबा आढावांना पुढे आणलात, परत ती मारकडवाडीची जी घटना होती ते तुम्ही समोर आणली, तरी तुमचं काहीही होऊ शकलं नाही. तुम्हाला जे अपेक्षा होती की हा जो लढा आहे बाबा आढाव चांगला धरून ठेवतील, पण तेही पॉसिबल झालं नाही. कारण जे डाव आहे तुमचे प्रत्येक डाव हे फेल करायचे काम देवाभाऊनं बरोबर करेक्ट वेळेस करेक्ट केलेले आहेत. आता जनतेला सुद्धा कळून चुकलं की शरद पवार पुढला डाव कुठला खेळणार आहेत, आणि ते देवाभाऊच्या अगोदरच ते प्रत्येक डाव मुआफ ही जनताच करते. एकूणच आपलं सांगायचं एवढंच आहे की ह्या सगळ्या समीकरणामध्ये शरद पवारांना सगळ्या गोष्टी अगोदरच कळल्या होत्या की आपण आता सध्या करतोय काय, आपल्याकडे नेमकं होतंय काय, लोकांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, त्यांना अगोदरच माहिती होतं. त्यामुळे त्यांनी कधीच सी एम पदाचा आग्रह धरला नाही आणि त्यांनी कधीच ह्या गोष्टीपासून दूर गेलं सुद्धा नाही. त्यांना सगळं काही माहिती होतं की भविष्यामध्ये सत्ता ही भाजप, राष्ट्रवादी अजित पवार आणि शिवसेना शिंदे साहेब यांची बसणार आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा.